Allu अर्जुनच्या Pushpa two the rule चित्रपटाने प्रेक्षकांमध्ये खूपच उत्सुकता निर्माण केली होती आणि त्याचा परिणाम चित्रपटाच्या बॉक्स ऑफिस कलेक्शनवर स्पष्ट दिसून येतोय. अल्लू अर्जुनच्या Pushpa two the rule चित्रपटाने प्रदर्शनानंतर अवघ्या पाच दिवसात आठशे कोटी रुपयाहून अधिक कमाई करत बॉक्स ऑफिसवर प्रचंड खळबळ गाजवली आहे. चित्रपटाने जगभरातील प्रेक्षकांना भुरळ घातली असून त्याच्या कमाईचा वेग पाहता हा वर्षातील सर्वात मोठा ब्लॉकबस्टर ठरण्याची शक्यता आहे. दोन हजार एकवीस साली आलेल्या पुष्पा the rise या पहिल्या भागाचा लाईफ टाईम कलेक्शन तीनशे पासष्ट कोटी रुपये होता, ज्याला पुष्पा टू ने फक्त तीन दिवसातच पार केला आहे. यामुळे हा चित्रपट अल्लू अर्जुनच्या कारकिर्दीतील सर्वात यशस्वी चित्रपट ठरला आहे. तसंच पुष्पा टू साठी अल्लू अर्जुनने तीनशे कोटी रुपयाचं मानधन घेतलं आहे, ज्यामुळे तो भारतातील सर्वाधिक मानधन घेणारा अभिनेता ठरला आहे. त्याच्या अभिनयाचा प्रभाव प्रेक्षकांवर स्पष्ट दिसून येतोय. चित्रपटाचे दिग्दर्शक सुकुमार यांनी चित्रीकरणाच्या प्रत्येक पैलूवर मेहनत घेतली आहे. तर अल्लू अर्जुन आणि रश्मिका मंदाना यांच्या अभिनयाने प्रेक्षकांना पुन्हा एकदा मोहित केले आहे. चित्रपटाच्या गतीवरून हे स्पष्ट आहे की पुष्पा टू लवकरच हजार कोटींच्या क्लबमध्ये प्रवेश करेल. आतापर्यंत केवळ सात भारतीय चित्रपट या क्लबमध्ये सामील झाले आहेत, ज्यात दोन हजार सोळा साली आलेला दंगल हा चित्रपट दोन हजार चोवीस कोटींची कमाई करत नंबर एक वर आहे. तर R R R, K G F, Baahubali यांसारखे चित्रपट देखील या लिस्टमध्ये सामील आहेत. आता पुष्पा टू या सर्व चित्रपटांना मागे टाकून नवा विक्रम घडवणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, पुष्पा टू नवा विक्रम घडवत सर्वाधिक कमाई करणारा भारतातला नंबर एकचा सिनेमा ठरेल का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.